नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आज आपण बघणार आहोत सिंपल एकदम असा vanilla sponge cake. तर केक करण्यासाठी आपल्याला हे कप लागतात, मेजरमेंटचे कप. हे असतंय दोनशे एम एलचा, त्यानंतर हा आहे शंभर एम एलचा, हा असतो ऐंशी एम एल आणि हा सगळ्यात छोटा वन फोर्थवाला. तर हे चार कप आपल्याला मेजरमेंटसाठी पाहिजेत. त्यानंतर हे चमचे मिळतात मेजरमेंटचे, तर हे चमचेही तुम्हाला लागतील, कारण केक करण्यासाठी आपल्याला मेजरमेंटच सगळ्यात जास्त महत्त्वाचं असते. तर आता केक करण्याच्या सगळ्यात पहिली स्टेप असते की तुम्ही ज्या पॅनमध्ये केक करणार आहे त्या पॅनला तुम्हाला व्यवस्थित ते ऑइल लावून ग्रीस करून ठेवावं लागते. तर हा माझ्याकडे एक पॅन आहे छोटा, तर ह्याच्या ह्याला आपण सगळ्यात पहिले ऑइल लावून घेऊयात. हे असं सगळं व्यवस्थित सगळीकडे ऑइल लावून घ्यायचं. ह्याच्याऐवजी तुम्ही बटर पण लावून घेऊ शकतात. आता हे बटर पेपर आहे, हे मी कट करून घेतला होता. ह्याच्यामध्ये आपण बटर पेपर टाकून ठेवूयात. केक आपण गॅसवर बनवणार आहोत, ओव्हनमधला नाही. तर आता हे सगळ्यात पहिली स्टेप आपली झाली, आपण पॅन ग्रीस करून ठेवला. सेकंड स्टेप ही आहे की तुम्ही ज्या भांड्यामध्ये केक करणार आहे ते भांडं प्रीहीट होण्यासाठी गॅसवर बारीक ह्याच्यावर. तर आता मी हे भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपलं जे भांडे गरम ठेवायचं जे रिंग असतं हे ह्याच्यामध्ये ठेवून ह्याच्यावर मी केकचं टीन ठेवणार आहे आणि ह्याला झाकून ठेवायचं. आपलं ट्वेंटी ते थर्टी मिनिटमध्ये केक रेडी होतो, पण ह्याला प्रीहीट करण्यासाठी बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आत्ताच झाकून. ही आपली केकची पूर्वतयारी. आता आपण केकचं बॅटर करून घेऊ. केक बॅटर बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण हे अर्धा कप आहे, हे अर्धा कप आपल्याला दही घ्यायचं आहे. तर हे दही एकदम घट्ट आहे, हे दही आपण आता काढून घेऊ पूर्ण. ह्याला व्यवस्थित आता हे दही व्यवस्थित आपण फेटून घेतलंय. ह्याच्यामध्ये हे अर्धा कप आहे, ह्याच्यामध्ये मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे.
ह्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे साखर पूर्ण त्याच्यामध्ये विरघळून जाते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हाफ कप ऑइल घ्यायचं आहे. ऑइल कोणतंही जे तुम्ही जेवणासाठी स्वयंपाकासाठी आपण जे वापरतो ते ऑइल घ्यायचं. फक्त तिळाचं तेल किंवा काय ते मस्टर्ड ऑइल वगैरे ते नाही वापरायचे, व्हेजिटेबल ऑइल घ्यायचं कोणतं पण. हे झालंय मिक्स करून. तर आता हे मी इथं चाळणी ठेवून घेते. ह्याच्यामध्ये आपल्याला वन अँड हाफ कप मैदा घ्यायचा आहे. हे अर्धा टीस्पून सोडा घालायचा आणि वन टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर घालायचे. व्यवस्थित चाळून घ्यायचं. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध घालून घ्यायचं आहे. हे अर्धा कप दूध घालते मी याच्यात. आणि आपण vanilla cake करतोय तर मी एक व्हॅनिला इसेन्स घालते याच्यामध्ये. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं. तर आता हे बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आपण. स्मूथ असं बॅटर तयार झालंय. ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याच्यासाठी. तर आता हे आपण आपल्या केकच्या ह्याच्यामध्ये काढून घेऊ. हे असं व्यवस्थित ह्याला टॅप करून घ्यायचं, म्हणजे जर त्याच्यात काही बबल्स असतील तर ते हे होतं. आता हे मी केकवर आपलं पॅन पण प्रीहीट झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी हे एक तीस मिनिट तरी झाकून ठेवणार आहे. तर आता केक हा व्यवस्थित बेक झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी त्याच्यामध्ये टूथपिक अशी खाली टा टाकून बघायची. ती जर अशी व्यवस्थित बाहेर आली, त्याला केक वगैरे काही लागलेला नाही आहे, तर समजायचं की केक आपला व्यवस्थित प्रॉपर बेक झालेला आहे. तर आता ह्याच्या फक्त साईडच्या ज्या कडा आहेत हे थोडंसं एखाद्या चमच्याने त्याला सोडवून घ्यायचं, म्हणजे केक व्यवस्थित बाहेर येतो.
तर आता हे बघा, हे केक आपला अगदी व्यवस्थित आले बाहेर आलेला आहे. ह्याच्यावरचा बेकिंग पेपर आपण काढून टाकूयात आणि हा खूप छान असा फ्लफी झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे एकदम. आपण ह्याला आता कट करून घेऊ. मस्त झालेला आहे केक एकदम. तर असं आता मी तुम्हाला एक अजून तीन चार प्रकारचे केकच्या रेसिपीज टाकणार आहे, त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. तर भेटूयात आपण आता माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका अशाच नवीन छान केकच्या रेसिपीसोबत. Thank you.